Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News. आज जनतेचा बातमी आहे परभणी जिल्ह्यातील परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील पोंडोळ येथील बाळासाहेब रघुनाथ जाधव या शेतकऱ्याच्या शेतातील जवळपास अडीच एकर ऊस जळून खाक झाला आहे. महावितरणचे पोल शेतातून गेला असून त्या पोलला पार्किंग झाली आणि त्या पोलला पार्किंग झाल्यामुळे ऊसाला आग लागली आहे. आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क, पाहुयात क्षणचित्र.
अडीच एकर ऊस जळून खाक झाला आणि शेतकऱ्याचं आपण पाहू शकता की अतोनात नुकसान झालंय. या बाबतीत शेतकऱ्याचं आपण मनोगत ऐकू किंवा त्याचं नुकसान किती झालंय आणि पुढील काही शासनामार्फत काही कारवाई झाली का? आपलं नाव सांगा.
बालासाहेब रामराव जाधव, गाव पोंडू, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
अं, ही घटना कधी झाली?
ही रविवारी अकरा वाजता झाली.
रविवारी अकरा वाजता. साधारणतः आपलं किती नुकसान झालं?
हे अडीच एकर क्षेत्र होतं हे ऊसाचं, ते महावितरणाचं ते शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ते ही घटना झाली.
राहायचं म्हणे की दोन दिवसाखाली जे शॉर्ट सर्किट झालं त्यानुसार अं, थिलिंगी पडून पूर्ण ऊस पेटला. बऱ्यापैकी मोठे बंधू इथं आहेत, अं, त्यांना विषयी आपण चौकशी असं करू की बाबा महा काही शासकीय स्तरावर काही मदतीचा आधार किंवा काही पंचनामा झाला काही विषय आपण जरा बोलू. आपण काय सांगताल या घटनेबद्दल?
अ, जी घटना झाली ही अत्यंत वाईट झाली. आम्ही अ, सगळी धावपळ सुरू झाली शेतकऱ्याची. एक तर आमची वळई एक हजार कडब्याची वळई गेली. आम्हाला काय चारा राहिला नाही आता बैलाला, मेन म्हणजे आमचे गुरं ढोरायला चारा राहिला नाही आणि आमचा जवळपास बराच ऊस जळाला आणि सगळ्या गावकऱ्यांनी धावपळ केली. आमचा मोठा भाऊ तर अस्तव्यस्त पळू लागला, त्याला काही सुधरणं गेलं आणि आम्हा आम्ही त्याला आधी कंट्रोल केलं की त्यानं उडी मधात मारू नये. उडी जर मारली तर हे तर नुकसान झालंय, पण जीवितहानी बी होत होती. मग अं, गजानन कापसे बालूभाऊ एक ट्रॅक्टर आणलं समाधानचं आणि त्यानं सगळ्यांना मिळून विजविलं. तर आता आम्हाला सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या गावचे ठेकेदार बालासाहेब किसनराव जाधव, अं, ज्यांचे ज्यांनी आत्ताच जी सेवनला करार केला, त्यांना जाडे आप्पा किंवा पी आर ओ हनुमंत लटपटे साहेब यांच्या सगळ्यांनी त्याला तोड दिली. त्यांचं तर वैद्यनाथ ला चालू आहे ट्रॅक्टरमध्ये, ते बंद असल्यामुळे त्याने आमच्यासाठी हे सगळ्या गावकऱ्यासाठी जी सेवनला करार केला आणि तोड तात्काळ देण्यामुळे खूप फायदा झाला. नाही तर वाळून आमची लाकडं जागेवर राहत होती आणि बरंच नुकसान होतं आता.
बरं, महावितरणकडून काही कारवाई या नुकसान बाबतीत काही?
इंजिनियर साहेब येऊन गेलेत काल, त्यांनी जास्तीत जास्त मदत देऊन आम्हाला न्याय द्यावा. आमचं नुकसान तर झालेलंच आहे, ही आमची अपेक्षा आहे.
तहसील तहसीलदार मार्फत आपल्या गाव पातळी कोणी आलं का?
हो, तलाठी साहेब ते येऊन गेले, तहसीलदार साहेबाचा संपर्क झाला आहे. त्यांच्याकडून पुरेपूर सहाय्य आमच्या मताने आम्हाला नुसतं सहाय्य नाही तर आर्थिक रूपात मदत देऊन आमचं नुकसान भरून निघावं हीच आमची अपेक्षा.
आपण पाहताय की यायचं असं म्हणणं आहे की बाबा जे बी नुकसान झालंय की mahavitran कंपनी त्याचा पंचनामा केला आहे आणि जास्तीत जास्त नुकसान कसं भेटेल हे mahavitran कंपनी बघती. आणि तहसील अं, जे गाव पातळीवर जे तलाठी असतात भद्रगे साहेब यांनी येऊन पंचनामा बी केला आहे आणि ते पण जास्तीत जास्त कशी मदत भेटेल यासाठी प्रयत्न करत आहेत. इथे एक आपले स्वाभिमानाचे स्वाभिमानी संघटनेचे तालुका अध्यक्ष आहेत. काय सांगा आता शेतकऱ्याला बाबा तुमची काही मदत किंवा तुम्ही काही संघर्ष करायला आहे का उद्देश?
आता आम्ही तर संघर्ष करणारच आहे, पण आमचं एकच म्हणणं आहे किंवा हे बालासाहेब रंगनाथ जाधव यांच्या ह्या लाईटमुळं बकळ इथं नुकसान झालेलं आहे किमान एक हेक्टरचं. तर जवळपास असं झालंय की शेतकऱ्याला वालीत नाही राहिलं कोणी, पहिली गोष्ट. तर आमचं एक म्हणणं आहे की बाबा प्रशासनानं नुसतं देऊ देंगे आणि दिलांगे हे शब्द करू नये, कारण त्यांना तात्काळ मदत द्यावं. नाही जर दिली तर गाठ आमच्याशी हे तर शासनाला माहीतच आहे.
तालुका अध्यक्षाचं म्हणणं आहे की बाबा कंपनीनं mahavitran कंपनीने तात्काळ मदत द्यावी, नाहीतर ते आंदोलनाच्या पवित्रा घेण्यात. इथे एक आमचे गावचे ऊस ठेकेदार आहेत, त्याचं त्यांचं खास धन्यवाद म्हणावं लागेल की बाबा तिकडे करा करा असून बी शेतकऱ्यांना नुकसान झालंय म्हणून तिकडं त्यांनी न जाता आता बालू जाधवचा ऊस ते इकडे गंगाखेड जी सेवनला नेत आहेत. काय सांगा ना आपण या नुकसानाबाबतीत बाबा तुमचं सहकार्य आहे.
ते आम्ही पहिलं तर गाड्या अपयशाचे धन्यवाद मानावं लागतील आम्हाला, कारण आम्ही अर्जंट हे असं नुकसान झाल्यामुळं त्यांच्या पाठीमागे लागून त्यांच्या लगेच आम्ही कोड काढला गंगाखेड सुगरचा जी सेवनचा. आणि त्याच्यानंतर ही अशी घटना ते आम्हाला पण वाईट वाटलं. आम्ही तिकडचं काम बंद करून फक्त इथं हे आधी हे प्लाट उचलायचं ठरविलं. आणि आमचे लेबर आहेत आणि तुम्हाला माहिती शासनाला लेबर कुठलेही कोयत्यावर पैसे घेतल्याशिवाय ऊस तोडीत नसतेत. पण ह्या कोयत्यावाल्याचं आमच्या टोळीचं म्हणणं आलं, आम्हाला एक रुपया नको तुमचा, आणि तुमचा रुपया नसताना आम्ही आम्ही आम्हाला तुमचे नुकसान हे फार वाईट वाटायले, आम्ही असाच तुम्हाला ऊस तोडून देतो, आम्हाला कोयत्यावर एक रुपया नको तुमचा, म्हणून त्यानं तोड चालू केली.
धन्यवाद. असे जर मुकदमन गावकरी जर लाभले तर निश्चित गावाला याचा फायदा होईल. आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो की आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता किंवा शेतकऱ्याचं बघा पाहू शकता की ह्या इथं या शेतकऱ्याची एक हजार कडब्याची वय होती. साधारणतः आता जर चारा जर शेतकऱ्याचा चारा जर दूर जर नसेल तर काय अवस्था होईल ते शेतकऱ्याला माहिती आहे. इथे बी घ्या बघा, पूर्ण ऊस जळून पूर्ण खाक झालाय. इथं तर क्षेत्र जास्त होतं पण गावकरी सगळे आल्यानं मोठी जीवी जीवितहानी सुद्धा इथं वाचली. मी गजानन कापसे, प्रतिनिधी, परभणी. धन्यवाद.